राज्य गुप्तचर विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच पोलीस प्रशासनाकडून गुरुवारी सोलापूर विमानतळाची पाहणी करण्यात आली. ज्या सुरक्षा भिंतीतून मोकाट कुत्रे विमानतळाच्या आत शिरतात त्या ठिकाणाची पाहणी करून कुत्र्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याची सूचना त्यांच्याकडून करण्यात आली. विमानतळाच्या शेजारील नागरी वसाहतीमधून येणाऱ्या कचरा संदर्भात अधिकाऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याबरोबरच विमानतळाच्या चारही बाजूने सुरक्षा यंत्रणा वाढवण्यासंदर्भात SID तसेच पोलीस अधिकाऱ्यांनी विमानतळ प्रशासनातील अधिकाऱ्यांना सूचना केली आहे. त्यासोबत शेजारील नागरी वसाहतीमधला कचरा विमानतळाच्या आत येत असल्यामुळे या परिसरात पक्ष्यांचाही वावर वाढल्याची बातमी प्रसारमाध्यमांनी गुरुवारी प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल घेत राज्य गुप्तचर विभागातील अधिकाऱ्यांनी गुरुवारी सकाळीच विमानतळाकडे धाव घेतली. विमानतळालगत नई जिंदगी, हत्तुरे वस्ती या भागात मांस विक्रीची दुकाने आहेत. दुकानातील शिल्लक तुकड्यांवर रात्री भटकी कुत्री तुटून पडतात. दिवसा अन्नाच्या शोधात विमानतळाच्या तुटलेल्या भिंतीमधून आत येतात. महापालिका आयुक्त कार्यालयाने पशुवैद्यकीय विभागाला या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचे आदेश दिले आहेत. मांस विक्रेत्यांनी आपला कचरा घंटागाडीत टाकावा असे आदेश दिले आहेत. अहमदाबाद विमान अपघातानंतर DGCAने देशभरातील विमानतळांना एअरक्राफ्टच्या सुरक्षेसंदर्भात काही सूचना दिल्या आहेत. या सूचनांचे पालन करण्यासाठी शुक्रवारी 27 जून रोजी सकाळी 10 वाजता विमानतळावर बैठक होणार आहे. यात जिल्हाधिकारी कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी, मनपा, अग्निशमन यंत्रणा, पोलीस प्रशासन तसेच विमानतळ प्रशासनातील अधिकाऱ्यांचा समावेश राहणार आहे. विमानतळावर उतरणाऱ्या तसेच टेक ऑफ घेणाऱ्या विमानांची सुरक्षा वाढवण्यासंदर्भात चर्चा करण्यात येणार आहे. एखादी आपत्कालीन घटना घडल्यानंतर प्रत्येक विभागाची काय जबाबदारी असायला हवी यावरही चर्चा करण्यात येणार आहे. या संदर्भात सोमवारी विमानतळावर मॉक ड्रिल देखील होणार आहे. विमानतळावर फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी शुक्रवारच्या बैठकीत आवश्यक उपाययोजनांवर चर्चा होणार आहे, अशी माहिती विमानतळ प्रशासनाकडून देण्यात आली आहे.